नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. तर आज मी बनवलं आहे ढोकळा, होम मेड ढोकळा, अगदी घरीच बनवलेला आहे. जास्त काही वेळ लागत नाही, पटकन होतं. आणि ढोकळा म्हटल्यावरती मला तर आवडतेच, पण आपल्या घरातल्या लहान मुलांनाही खूप आवडेल. तुम्ही नक्की करून बघा, पटकन होतं. तर चला आपण थेट जाऊया किचनमध्ये आणि हा घरगुती ढोकळा मी कशा पद्धतीने बनवलेला आहे तो बघूया. चला, आधी मीठ टाकून घेते ह्याच्यात. आणि मंडळी, ह्याच्यामध्ये मूग डाळ आणि मसूर डाळ एक एक वाटी घ्यायची आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. हे चांगलं मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात दही घालायची आणि चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असा बॅटर तयार होतो. हा माझा बॅटर तयार झालेला आहे आणि ह्याच्यात मी मीठ घातलेलं आहे. आता मी हळद घालते वरून, एक चमचा जिरं, अगदी थोडासा खायचा सोडा आणि थोडंसं पाणी. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बघा मंडळी, अशा पद्धतीने आपलं बॅटर रेडी आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे. मी पाणी गरम करत ठेवलं होतं गॅसवर. आता ताट घेतलं आणि ताटाला तेल लावून घेते. हे बॅटर ह्याच्यात ठेवायचं आपल्याला, म्हणजे चिटकणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हळूहळू बॅटर टाकायचं आहे ताटामध्ये. ताटात सगळं घेतलेलं आहे मी बॅटर. आता आपण वाफत ठेवूया भांड्यामध्ये. हे बघा, मी ठेवलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अगदी साधं आहे, जास्त वेळ नाही लागत मंडळी. तुम्ही नक्की करून बघा. आता वरून मी झाकण ठेवते वाफ काढण्यासाठी. आणि अशा पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. बघा, बॅटर माझा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो. आता मी सुरीने कट करून घेते. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. सगळं छान कट करून झालं मंडळी की आपल्याला मस्त फोडणी घालायची आहे.
दाखवायला जरा मोबाईल चांगलं दिसलं पाहिजे.
हे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता आपलं भांडं गरम झालेलं आहे, मी तेल घालते त्याच्यात, राई घालते. राई खूप जास्त घाला, छान लागते त्याच्यामध्ये. कढीपत्ता घालते, मिरची, थोडीशी राई जास्त मी घातली, मला आवडते म्हणून, तुम्हीही घाला. हिंग, पाणी घालायचं वरून, साखर. आता हे छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साखर आहे ती पटकन विरघळेल. आणि वरून लिंबू घालते मंडळी. छान उकळी आली आहे. आता आपण पीसेस घालूया ढोकळ्याचे. हे बघा मंडळी, फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपला घरी बनवतो आपण ढोकळा बनवू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण आपण जे बाहेरचं खातो ना मंडळी, ते कशा पद्धतीने बनवलेलं असतं आपल्याला माहिती नसतं, पण घरगुती पटकन होतं आणि शिवाय भरपूर प्रमाणात आपल्याला खायलासुद्धा मिळते. तर तुम्ही नक्की घरी करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. सगळं छान मिक्स करून घेते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मंडळी कमेंट करायला विसरू नका. हे बघा, ऑलमोस्ट आपला ढोकळा, घरगुती ढोकळा रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा मंडळी, तुम्हाला नक्कीच आवडेल. Thank you so much. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.